मला लय मोठा पुरस्कार मिळाला महाराज, मी आयुष्यात कधी ते पुरस्कार विसरणार नाही. मला मोदी साहेबांनी पुरस्कार दिला तरी ते सुद्धा फिका वाटेल मला, असा पुरस्कार एका खेड्यात मिळाला आहे. एका दादाने मला चहा प्यायला बोलवलं, एका पोरीच्या हातात कप दिला, पोरगी चहा घेऊन आली, लटर लटर पोरगी जवळ आली, तिच्या हातात कप होता, बाप रडत होता. म्हणलं झालंय काय? ते म्हणला महाराज या पोरीकडे बघा. मी त्या पोरीकडे बघत होतो, काय झालं कळत नव्हतं, म्हणलं काहीतरी घटना होऊन गेली अशी कल्पना आली. पण मी म्हणलं दादा झालंय काय सांगा. त्याने सांगितलं महाराज या पोरीच्या अगोदर आम्ही दोन तीन गर्भपात केले, दोन तीन पोरी मारल्या महाराज, हे पोरगी जर थोडी नाही दिसली तर आम्हाला करमत नाही. हिच्या वेळेस सुद्धा आम्ही गर्भपाताची तयारी केली होती, डॉक्टरला पैसे दिले होते, पण तिच्या आईनं तुमची कुठून तरी कविता ऐकली, आमच्या घराला ऐकवली, तुमच्या कवितेमुळे आज ही पोरगी तुमच्या समोर उभी आहे. काय याच्यापेक्षा कोणता पुरस्कार पाहिजे महाराज? म्हणून सर्वांना विनंती करतो, हे महत्वाचे, काहीतरी मनातून करा, कोणतं काम मनातून करा, आहे का नाही? हे देवीकडे बघा हा, आणि आता थोडा वेळ विचार करा. जर समजा तुमच्या घरात देवीच अवतार घेणार असेल आणि तुम्ही ते गर्भपात केला, काऊन नाही कोरोना यायचा? हा, एक देवीसाठी आपण नऊ दिवस नवरात्र करायलो आणि घरात आपण पोरी मारायला लागलो. हे आज इथं संकल्प करून जा की देवी माता तू येशील माझ्या घरी, तुझं स्वागत आहे, मी स्त्रीभ्रूण हत्या करणार नाही. उठता उठता एवढंच ऐकून जा, बाकीचं काहीच करू नका. तर तर हे बाकीचे चाळीस मेकअप होतील, नाही तर ही दरी कायम राहील. म्हणून सर्वांना विनंती करतो जाता जाता हेच की आपल्या अहो परळीच्या डॉक्टरला मीडियावाल्याने विचारलं, चॅनलवाल्याने की आता एरी गुन्हा दाखल झालाय, सांगा तुम्ही किती पोरी मारल्या. एका डॉक्टरनं सांगितलं मी ऐंशी हजार पोरी मारल्या. ऐंशी नाही, आठशे नाही, ऐंशी हजार पोरी मारल्या. एका डॉक्टरनं ऐंशी हजार मारल्या. मारले किती लेकरं? काय केले त्याला विचारलं, एवढे लेकरं काय केले? ते म्हणला फार्म हाऊसवर कुत्र्याला खाऊ घातले, काही नाली टाकले, काही काऊन नाही यायचा कोरोना. हे खरं भारुडे, देवीकडे बघा ना, आज संकल्प करा. मी तुम्हालाच का सांगतो, बाळ गर्भात असताना त्याला बाप कळत नाही, चुलता कळत नाही, चुलती कळत नाही, आजा कळत नाही, त्याला माहिती राहतं की कोणतरी आई आहे आणि ते सांगत राहतं, ते तुम्हाला सांगत राहतं, पण तुम्ही त्याची कळकळ ऐकू घेत नाही. आई मजला मारू नको गा, आई मजला मारू नको गा, आई मजला मारू नको गा, आई मजला मारू नको,
आई मजला मारू नको, आई मजला मारू नको, आई मजला मारू नको, आई मजला मारू नको.
हो, अहो ते दुसऱ्याला सांगू शकत नाही ना, त्याला माहित नसतं, पण त्याला आई माहित नसते का? खरं सांगा बरं. हो, काय काय सांगता ते आईला? बरं कसं मारते त्याला? त्याला जर गोळी दिली ना त्याचे तुकडे तुकडे मधीच होते हो, त्याला जीव राहतो बरं. ते सांगत ना, माझे इवले इवले हाता आई तू मोडू नको गा, काळजाचा तुझ्या मी तुकडा, अशी साथ सोडू नको ग. देहाचे करुणी तुकडे, कोल्या कुत्र्या चारू नको ग. आई मजला मारू नको ग, आई मजला मारू नको.
आई मजला मारू नको, आई मजला मारू नको, आई मजला मारू नको, आई मजला मारू नको.
हे बघा, गरिबी श्रीमंती हे प्रारब्धाच्या गोष्टी आहेत. सगळे श्रीमंत होऊ शकत नाही, सगळेच गरीब होऊ. कपडे नाही मागणार मी खाऊ, मी राहीन तशी, जशी ठेवशील तशी राहील ताई, आई पण मला मारू नको. मग एवढं सांगूनही ऐकत नाही आपण. आज तुमच्या घरात जर काही पोरगी नाही दिसली घंटाभर तर आजीला घर सुन सुन वाटत. पोरीच्या पायामध्ये जर काटा मोडला, आईच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. हा, मग तिच्या देवी बघा ना, नऊ दिवस उपवास केल्यापेक्षा त्या देवीमध्ये बघा ना, तिच्या देवी बघा ना, ही काळाची गरज आहे. नको घेऊ सुंदर कपडे, नाही मागणार मी खावो. ते सांगतय, सांग आई. राखी पौर्णिमेच्या सणाला कोठे राखी बांधेल भाव. जरी धाक तुला सर्वांचा, माझ्यासाठी हारू नको.